मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि MH19 न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जसे की सेंट्रल रेल्वे कामगार युनियनची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज निवडणुकीचे दिवस आहेत. 4, 4, 5, 6 डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहेत. त्याच माध्यमातून जे युनियनचे संयुक्त आहेत, आपण CRMSची यांची मुलाखत घेतलेली आहे. आपल्यासोबत मुथा साहेब आहेत. काय सांगाल दादा, की जशी की निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहेत, आता 4, 5, 6 तारखेला निवडणूक होणार आहेत, काय सांगाल त्याचा?
आज या भारतीय रेल्वेमध्ये ज्या युनियन कार्यरत आहेत त्या युनियनच्या मान्यतेसाठी ऐतिहासिक अशी निवडणूक होत आहे. या निवडणूक एवढी चुरस पहिल्यांदा पाहायला मिळत आहे. आजपर्यंत अशी निवडणूक कधीही झालेली नव्हती. या निवडणूक एवढं महत्त्व प्राप्त झालं आहे की सर्व कामगार वर्ग जे युनियनमध्ये कार्य करतात तो वर्ग पेटून उठलेला आहे. त्यांना असा धाक आहे की ही जी निवडणूक होत आहे ही निवडणूक सर्वप्रथम म्हणजे बॅलेट पेपरवर होत आहे. त्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाचं फार फार अभिनंदन करतो. सध्याचा माहोल बघता इथे हिंदुस्थानमध्ये फक्त EVMवरती मतदान होत आहे, परंतु आमची मागणी निवडणूक आयोगाने मान्य केली आणि ही निवडणूक बॅलेट पेपरवर घेतली जात आहे. हा सर्वात मोठा लोकशाहीचा विजय आहे. दुसरं असं की या निवडणुकीमध्ये मध्य रेल्वेमध्ये जवळपास 6 या युनियन उभे आहेत. 6 नंबरमध्ये 2 फेडरेशन ऑलरेडी पहिल्यापासून कार्यरत होते, 4 अलग आहेत आणि आम्ही रेल कामगार सेनेच्या माध्यमातून आमचे केंद्रीय अध्यक्ष सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, जनरल सेक्रेटरी दिवाकरजी देव उर्फ बाबी साहेब आणि झोनल अध्यक्ष SK Joshi काका यांच्या माध्यमातून CRMSचे झोनल अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी बाजपेयी साहेब यांची एक मीटिंग झाली, बैठक झाली. बैठकीमध्ये असं ठरलं की आपण यावेळेस CRMSच्या विनंतीनुसार रेल कामगार सेनेने CRMSला काही शर्तींवरती पाठिंबा दिलेला आहे. जवळपास 22 ॲटमचा MOU आम्ही CRMSला दिला, त्यांनी तो मान्य केला आणि तो मान्य केला. आम्हाला सेनाभवनमधून आदेश प्राप्त झाले आणि आम्ही या निवडणुकीच्या प्रचारात उतरलो. आता आमची जी रॅली झाली रविवारच्या दिवशी, न भूतो न भविष्यती, अनकालनीय अशी ती रॅली म्हणता येईल. जवळपास 350 ते 400 कामगार बंधू, CRMS, rail कामगार सेना, All Backward Classes Employees Union, All India Pointsman Association आणि ऑल इंडिया SNT association या पाच संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्या ठिकाणी रॅलीमध्ये होते. ती रॅली पाहून असं वाटलं की बा जवळपास मतदानाच्या अगोदर या CRMSचा विजय हा पक्का आहे. जवळपास 65 ते 70% वोटिंग या मध्य रेल्वेमध्ये मधील भुसावळ डिव्हिजन हे एक महत्त्वाचं डिव्हिजन आहे. भुसावळ हे रेल्वेचं माहेरघर म्हटलं जातं. तर या भुसावळ डिव्हिजनमध्ये जवळपास 65 ते 70% मतदान या CRMSच्या वटवृक्ष या निशाणीवर होणार आहे. आणि CRMS बरोबर रेल कामगार सेना खांद्याला खांदा लावून किंबहुना CRMSच्या पुढे जाऊन आम्ही मतदानामध्ये भाग घेत आहोत, प्रचारामध्ये भाग घेत आहोत. आमची POHची प्रीतम टाक यांच्या नेतृत्वाखाली फार चांगली टीम त्यांनी या ठिकाणी बनवलेली आहे आणि ते सर्व पदाधिकारी त्यांच्याबरोबर आमच्या भुसावळ डिव्हिजनमधील ज्या रेल कामगार सेनेच्या शाखा MO आपल्या भुसावळमध्ये कार्यरत आहेत, त्यासुद्धा हिरारीने भाग घेऊन man to man, door to door ज्या प्रकारे प्रचार करता येईल त्या प्रकारचा प्रचार आमचा सुरू आहे.
नाही, आपल्याला मेन मूळ म्हणजे जे चुनावी मुद्दे आहेत, हा प्रचाराचा भाग झाला, हा तुमचा हा वेगळा भाग झाला तुमचा पूर्ण. आपला जो मुद्दा आहे की ज्या मुद्द्यावर तुम्ही CRMSला समर्थन केलं, जे मुद्दे असतील, OPS मुद्दे असतील, NPSचा मुद्दा असेल, UPSचा मुद्दा असतील किंवा प्रायव्हेटायझेशनचा मुद्दा असेल किंवा इतर गोष्टी ज्या असतील, त्या मुद्द्यावर तुम्ही समर्थन केलेलं आहे. तर जर भविष्यात जर समजा येत्या निवडणूक पार पडल्यानंतर CRMSला बहुमत मिळत आहे, तर त्याच्यावर आपलं काय भूमिका घेणार आहेत?
आपल्या म्हणण्यानुसार CRMSला बहुमत मिळणार यामध्ये तीळ मात्र शंका नाही. सेकंड, जो कामगारांचा बर्निंग इश्यू आहे, ज्वलंत मुद्दा जुन्या पेन्शन स्कीमचा, तर आम्ही यांना जो पाठिंबा दिला त्या पाठिंब्यामध्ये जुनी पेन्शन स्कीम ही एनी how condition CRMS आणणार म्हणजे आणणार. दुसरा मुद्दा, जी लार्जेस्ट स्कीम या रेल्वेत बंद झालेली आहे, तो मुद्दासुद्धा आमचा ज्वलनशील आहे. तो मुद्दा यांच्याकडून आम्ही सॉल्व्ह करून घेऊ. तिसरा मुद्दा खाजगीकरणचा. खाजगीकरण रेल्वेमध्ये बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, होत आहे, त्यालासुद्धा आम्ही अगोदर पण पाठिंबा दिलेला आहे. तर तो मुद्दासुद्धा आमच्या अग्रगण्य आहे. आणि नंतर चौथा मुद्दा जो आहे की लवकरात लवकर आठवा पे कमिशन याच्यासाठी त्यांनी आयोग गठीत करावा. या आयोग गठीत करण्यासाठी जे NFIR यांचं जे फेडरेशन आहे, त्यांचे राघोया साहेब आहेत, ते सुद्धा त्या कामी लागलेले आहेत. आणि एक अजून मुद्दा असा आहे की बा कामगारांची छटणी होत आहे, ती छटणीसुद्धा कमी व्हायला पाहिजे. ते म्हणतात, आम्ही जर तो मुद्दा उचलला, ते म्हणतात प्रायव्हेट काम हो रहा, फिर वर्कर क्या जरूरत है. अरे काय जरूरत नाही. जेवढं कामगार, जेवढं वर्कर रेल्वेचे कामं, वर्कर कामं करतात, ठेकेदारांपेक्षा जास्त काम करतात. किंबहुना जर ठेकेदाराकडून काही गलती झाली, रेल्वे कोणाला पकडेल? त्यांना पकडूच शकत नाही. म्हणून आमचे आग्रही मुद्दा आहे किंवा ठेकेदारी पद्धत बंद करून पूर्ववत रेल्वे कामगारांना त्याच ठिकाणी नवीन भरती करून नोकरी घेण्यात यावं, जेणेकरून ज्या कामगारांच्या परिवाराचा प्रश्न असेल तो सुद्धा सुटेल. आणि एक असं आहे की बा जो बोनसचा मुद्दा आहे तो सुद्धा आमच्या ज्या डिमांड्स आहेत तो मुद्दा अग्रगण्य आहे. किंवा जे सिलिंग असतं ते बोनसचं सिलिंग आम्हाला जुन्या याच्याने भेटत आहे. बोनस डिक्लेअर होतो 78 दिवसाचा आणि भेटतो किती? 17,950 रुपये. बाजारवाले काय म्हणता, रेल्वे को 80 दिन का बोनस, मतलब 2.75 महिने का पगार. आता जवळपास 1,80,000 पगार आहे. आम्हाला बोनस भेटतो 18,000 आणि त्यांना वाटतो भेटला 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख. तर याच्यामध्ये तफावत आहे. म्हणून हा जो मुद्दा आहे सिलिंग हटवायचा, तो सुद्धा मुद्दा आमचा अग्रगण्य आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आम्ही जेवढे मुद्दे CRMSला दिलेले आहेत, त्यांचे जे झोनल अध्यक्ष आहेत आदरणीय प्रवीणजी वाजपेयी साहेब, हे तो मुद्दा आमचा सॉल्व करतील. आमचे महामंत्री आदरणीय दिवाकरजी देवसाहेब, SK Joshi काका आणि ह्या सगळ्यांवरती अंकुश असतो. आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आम्हाला सेनाभवनमधून आदेश प्राप्त झाले आहेत की बा आपण एनी how condition CRMSला निवडून आणा.
तर मित्रांनो, जी निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे, त्या संदर्भात आज रेल कामगार सेनेचे वरिष्ठ अधिकारी म्हणजे पदाधिकारी त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे. त्यांच्या समर्थनाचं त्यांना कारण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे मुद्दे असतील रेल्वेचे, जे मूलभूत सुविधा असतील, त्याच्यावर त्यांना या ठिकाणी आपलं प्रश्न उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकीची जी निवडणुकीची जी अपडेट असणार आहे 4, 5, 6 तारखेची, आम्ही हे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत की नेमकं या ठिकाणी अजून कोणते जे मुद्दे असतील तेही आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जोडलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.